नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रेड पकोडा बनवूया. चला, त्यासाठी आपण बटाटे उकडत ठेवूया. तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करूया त्याच्यासोबत खायला. त्यासाठी मी लसूण, आलं, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ टाकून त्याच्यात घ्यायचं आणि हे आपण सर्व पिसून घेऊया. झाली आपली पुदिन्याची चटणी तयार. त्याला बटाटे शिजलेत ते बघूया, ते आपण सोलून घेऊया. बटाटे सोलून झाले आपले. आपण भाजीसाठी लसूण, मिरची आणि जिरं टाकून चांगलं ठेचून घेऊया. एका कढईमध्ये तेल ओतून त्यात राईची फोडणी देऊ, कढीपत्ता टाकूया. आता कांदा टाकूया, चांगला परतून घेऊया, कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजून झाले, त्यात हळद, आपण तयार केलेला मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा टाकूया. आता बटाटे टाकून चांगलं मिक्स करून घेऊया भाजी. चवीनुसार मीठ टाकून भाजी चांगली परतून घेऊया आपण. आपली भाजी तयार आहे, त्यात थोडी कोथिंबीर टाकून भाजी हलवून घेऊ. चला आपण स्टफिंगसाठी बेसन घेऊया. चांगलं बेसन पातळ करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण भाजी भरूया, ब्रेडवरती चांगली लावून घेऊया. अशा पद्धतीने. आणि त्याच्यावर अजून एक ब्रेड ठेवून आपण ते कापून घेऊया. मस्त आपले झाले की नाही तयार. बेसनचं ते केलं त्याच्यामध्ये आपण भिजवून घेऊ आणि तळून घेऊ. चांगले फ्राय करून घेऊ आपण. आपला ब्रेड पकोडा चांगला फ्राय झालाय. चला मग आपण खाऊया पुदिन्याच्या चटणीसोबत, या खायला.